मित्रांनो, इथे लहान मुलांमध्ये नाही तर एक मांजर आणि तिची मालकीण यांच्यात लपंडावाचा खेळ सुरू आहे. जो खेळ पाहून तुमचंही मन तो नक्कीच जिंकून घेईल. नक्की असं काय घडलं या व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघू शकता की महिला आणि मांजर यांच्यामध्ये एक अनोखा खेळ रंगला आहे. चटईखाली मांजर लपलेली असते आणि महिला कोण आहे खाली असे विचारते. मांजरीच्या अंगावरची चटई बाजूला काढते तेव्हा मांजर महिलेला पाहून मजेशीर हावभाव देते. एवढंच नाही तर ती मांजर पुन्हा चटईच्या आतमध्ये पळून जाते. अशा प्रकारे मांजर आणि महिला यांच्यामध्ये अनोखा लपंडावाचा डाव रंगला आहे. व्हायरल होणारा हा व्हिडिओ एकदा तुम्ही सुद्धा पाहाच.
अय्यो, उप्पा, आ, अय्यो, कुबी लपाछुपी केले गेला. ए, लपाछुपी केले. ले, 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 लपाछुपी लपाछुपी पकडा गया. हा, पकडा गया. चोर पुलिस, चोर पुलिस, चोर पुलिस.